पुढील 60 सेकंद लक्षपूर्वक ऐका आणि मूळव्याधच्या त्रासापासून सुटका मिळवा. आयुर्वेदाच्या अभ्यासानुसार जे लोक जास्त वेळ बसून राहतात त्यांना मूळव्याध होण्याचा धोका सर्वाधिक असतो. जर तुमचं काम देखील असेच बसण्याचं असेल तर प्रत्येक एक तासाने फक्त 2 मिनिटे उठा आणि हलकन स्ट्रेचिंग करा. दुसरा महत्त्वाचं कारण आतड्यांचा कोरडेपणा. आतडे कोरडे पडले की मल कडक होतो आणि मूळव्याध वाढतो. यामुळे आहारात फायबरयुक्त पदार्थ नक्की समाविष्ट करा. काकडी, अंजीर, दही आणि केळी यापैकी किमान 2 पदार्थ रोजच्या आहारात असू द्या. दिवसाला 10-12 ग्लास पाणी प्या, पण ना खूप थंड ना खूप गरम. आणि हा शेवटचा नियम जर काटेकोरपणे पाळलात तर मूळव्याधचा त्रास परत होणारच नाही. रोज रात्री झोपताना 1 चमचा इसबगोल आणि चिमूटभर हरड कोमट पाण्यात मिसळून घ्या. इसबगोल हे नॅचरल प्रोबायोटिक आहे जे आतड्यांना नरम ठेवतं आणि हरड पचनसंस्थेतील साचलेले अन्नकण बाहेर काढते. त्यामुळे सकाळी पोट अगदी साफ होते. अशीच आणखी डिटेल माहिती हवी असल्यास खाली कमेंट करा. आणि हो, माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की
लाईक आणि सबस्क्राईब करा.